फक्त 3 वर्षाची ही चिमुकली तुफान बॅटिंग करताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. चिमुकल्यांना कधी मस्ती तुम्ही करताना पाहिलं असेल तर कधी डान्स करताना पाहिलं असेल, कधी रडताना पाहिलं असेल तर कधी हसताना पाहिलं असेल, पण तुम्ही कधी चिमुकल्यांना तुफान बॅटिंग करताना पाहिलं आहे का? हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. हा व्हायरल व्हिडिओ एका मैदानावरील आहे. या व्हिडिओमध्ये एक चिमुकली क्रिकेट खेळताना दिसत आहे. तिच्या हातात बॅट आहे आणि ती तुफान बॅटिंग करताना दिसत आहे. चिमुकलीचा हा व्हिडिओ पाहून कुणीही थक्क होईल. ही चिमुकली क्रिकेटची प्रॅक्टिस करत आहे, ती बॅटिंग शिकण्याचा प्रयत्न करत आहे, पण एवढ्या कमी वयात ती इतकी सुंदर बॅटिंग करते हे पाहून तुम्हालाही वाटेल की ही चिमुकली भविष्यात चांगली क्रिकेटर होईल. बाबूराम चौधरी 526 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, येणाऱ्या काळात भारतीय टीममध्ये दिसेल. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरनं लिहिलंय, खूप छान मुली, अशीच खेळत राहा, खूप पुढे जाशील. तर एका युजरनं लिहिलंय, या मुलीसह मला त्या आईवडिलांचं कौतुक करावंसं वाटतं की ज्यांनी त्यांच्या मुलीला या वयात काहीतरी चांगलं शिकण्यासाठी प्रोत्साहन दिले. खूप आशीर्वाद मुली, आयुष्यात अशीच पुढे जा आणि यशस्वी हो, आईवडिलांचं नाव मोठं कर. आणखी एका युजरनं लिहिलंय, या चिमुकलीला इंटरनॅशनल ट्रेनिंग सेंटरमध्ये पाठवा, 1000% ही मुलगी नाव कमावणार.